सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मोताळा तालुका अध्यक्ष सुनिल कोल्हे यांच्यावर 25 नोव्हेंबर रोजी प्राणघातक हल्ला झाला होता. या प्रकरणी करण श्याम काटकर याला ताब्यात घेण्यात आले आहे. काटकर हा बुलढाण्यातील इंदिरानगरमधील रहिवासी असल्याने कोल्हे यांच्यावरील हल्ल्याचे बुलढाणा कनेक्शन उघड झाले आहे. आरोपी करणने कोल्हे यांना मारहाण केल्याचे कबूल केले असून त्याच्या मागे मास्टर माइंड कोण याचा शोध घेण्यासाठी पोलीस न्यायालयात पोलीस कोठडीची मागणी करणार असल्याचे कळते. सुनिल कोल्हे 25 नोव्हेंबर रोजी शेतातून घरी जात असताना तालखेड फाट्यावर अज्ञात 5 जणांनी त्यांना मारहाण केली होती. त्यांना यामध्ये गंभीर दुखापत झाली होती. या प्रकरणी बोराखेडे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी खासदार सुप्रिया सुळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, आमदार रोहित पवार यांनी गंभीर दखल घेतली होती. पोलिसांनी करण श्याम काटकर याला ताब्यात घेतले. त्याने त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर पिस्तूल हातात घेत फोटोसुद्धा व्हायरल केले आहे. परंतु ते पिस्तूल ओरिजिनल आहे की खेळण्याचे आहे याबाबत खात्री व्यक्त करीत नाही. SP पानसरेकडून गंभीर दखल. हिवाळी अधिवेशन तोंडावर असताना सुनिल कोल्हे प्रकरणात एकही आरोपी अटक नसल्याने पोलिसांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी तपासकामी विविध पथके तैनात केली होती. आरोपींचा कसून शोध सुरू होता. शेवटी तंत्रज्ञानाच्या सहाय्याने करण काटकरला ताब्यात घेण्यात आले. शुक्रवारी रात्री 9 वाजेच्या दरम्यान करण काटकरला त्याच्या राहत्या घरातून अटक करण्यात आली. पोलीस खाक्या दाखवल्यानंतर त्याने कोल्हे यांना मारहाण केल्याचे कबूल केले आहे. त्याचे इतर सहकारी मात्र फरार झाले आहेत. त्यांनाही येत्या 2 दिवसात पकडण्याची योजना पोलिसांनी आखली आहे. कोल्हे यांच्या हल्ल्यामागे वैयक्तिक राग आहे की राजकीय वाद याचा तपास सुरू आहे. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.